हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही पाहू शकता, मी आज चिकन पॅटीसची रेसिपी केली आहे. तुम्ही बघू शकता, हे चिकन पॅटीस किती दिसायला छान दिसतात. हे मी शॅलो फ्राय केलेले आहेत. त्यात मी बटाट्याचा वापर केला आहे आणि याच्या आतमध्ये चिकनचं स्टफिंग आहे. तुम्ही पाहू शकता, दिसायला किती सुंदर दिसत आहेत, खायला पण तितके सुंदर लागतात. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. बघा, बघू शकता तुम्ही किती छान दिसतं. बघून तोंडाला पाणी सुटलं आहे ना तुमच्या? चला तर मग आपण वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे ना 250 ग्रॅम बोनलेस चिकन घेतलेलं आहे. चिकन पॅटीसाठी आपल्याला बोनलेस चिकन घ्यायचं आहे. आता मी पहिल्यांदा ह्याच्यामध्ये हळद घालते. आपल्याला हे चिकन मॅरिनेट करायचं आहे. एक छोटा चमचा हळद घातली आहे. एक चमचा मी आलं लसूणची पेस्ट घालून घेतली आहे. एक चमचाभर घरगुती मसाला घातला याच्यात. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा चिकन मसाला. अर्धा चमचा मीठ घालून घेते. अर्धा लिंबू पिळते याच्यावरती. आता ना आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि अर्ध्यासाठी ठेवून द्यायचं आहे व्यवस्थित, की हे सगळे मसाले ह्याला व्यवस्थित लागतील. आता मी हे झाकून ठेवते 15-20 मिनिटासाठी. मी इथे ना अर्धा किलो बटाटे घेतले आहेत. आपल्याला चिकन पॅटीसाठी ना बटाटेचा वापर करावा लागणार आहे. इथे मी असे कट करते, दोन दोन तुकडे करून घेते. बटाटे आहेत ना जुने घ्यायचे, नवीन नाही घ्यायचे. जुने बटाटे पटकन शिजतात, वेळ लागत नाही शिजायला. असे दोन दोन कट्स करून घेते. आणि ना हे आपल्याला 70 ते 80% ना शिजवून घ्यायचे आहेत कुकरमध्ये. मी आता हे ना बटाटे कुकरमध्ये घालून घेते. एक एक करून मी घालून घेते. आपल्याला एक 70 ते 80% आपल्याला बटाटे शिजवायचे आहेत. मी आता फक्त दोनच शिट्ट्या येणार आहे. कुकरचं झाकण लावून घेते. आपल्याला दोनच शिट्ट्या द्यायच्या. दोन शिट्ट्या झाल्या, कुकर थंड झाला आहे. मी चेक करते आपले बटाटे शिजलेत का. तुम्ही पाहू शकता, आपला बटाटा 70 ते 80% शिजला आहे. आता मी हे साईडला ठेवते. याच्या आपल्याला सालं काढून घ्यायचे. इथे एक पॅन ठेवला आहे गरम करायला. मी आता एक चमचाभर असं तेल घालून घेते. याच्यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी हा बारीक कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. झाला आहे. मी इथे ना ग्रीन पेस्ट घालते. मी लसूण, आलं आणि कोथिंबीर, पुदिन्याची पेस्ट केली, ती मी घालून घेते. एक चमचा लाल तिखट घालते. एक चमचा घरगुती मसाला टाकते. आता मस्तपैकी आपल्याला हे असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त स्मेल येतोय. आपण जी ग्रीन पेस्ट घालून घेतली आहे ना, तसं मस्त स्मेल येतोय, पाहू शकता तुम्ही. इथे आपल्याला कोणताही कांदा खोबऱ्याचं वाटप नाही घालायचं आहे. आता आपण मगाशी जे मॅरिनेट करून घेतलं होतं ना चिकन, ते मी याच्यात घालून घेते.
तुम्ही पाहू शकता आपल्या चिकनला पण मस्त सगळे मसाले अगदी व्यवस्थित लागले आहेत. ते मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. मी ना इथे आता ना थोडंसं पाणी घालून घेते. आपण जे चिकन ठेवलं होतं ना मॅरिनेट केलं, त्याच्यामध्ये मी पाणी घातलं आणि असं एक सगळं असं पाणी घालून घेतलं. आपल्याला इथे जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. मी एक अर्धी वाटीच पाणी घालून घेतलं. आता हे आपल्याला ना शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. मी आता याच्यावरती झाकण ठेवते. त्याच्यावर ना आता थोडंसं पाणी घालून घेते. थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये मी. आता आपल्याला हे एक 15 ते 20 मिनिटं शिजू द्यायचं आहे. चिकन आपलं शिजतं आहे तोपर्यंत आपण जे मगाशी बटाटे स्टीम करून घेतले होते ना, ते मी या ताटामध्ये काढून घेते. आपल्याला ह्याची थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि बटाटा आपला स्मॅश करायचा आहे व्यवस्थित. ते झाकण काढून काढून घेते. तुम्ही पाहू शकता चिकन कसलं आपलं भारी दिसतंय आणि शिजलंय पण. आता ना आपल्याला हे सगळं असं ना घट्ट होईपर्यंत ना आपल्याला वाट बघायची आहे. थोडं ना असं जवळ येऊ दे, कारण आपल्याला याचे पॅटीस करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही अगदी घट्ट झाली आहे. आता मी याच्यावरती ना कोथिंबीर घालून घेते आणि असं तसं ठेवून घ्यायचं आहे. आणि ना आता हे आपल्याला थंड होईपर्यंत ना वाट बघायची आहे. तुम्ही बघू शकता कसलं भारी दिसतंय हे चिकन पॅटीस आहे ना. तुम्ही स्टार्टर म्हणून पण खाऊ शकता. कधी तुमच्याकडे फंक्शन वगैरे असेल ना, तेव्हा तुम्ही हे असे बनवून खाऊ शकता. अगदी पटकन होती ही रेसिपी. तुम्ही पाहू शकता हे थंड झालं आहे. आता ना आपल्याला हे ना सगळं मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. तुम्ही थोडं मिक्सरमध्ये कसं काय, आपल्याला हे मिक्सरमध्येच आता आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. सो मी हे मिक्सरमध्ये घालून घेते. तुम्ही पाहू शकता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना काढून घेतलं. आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला हे असं रवा स्ट्रक्चर कसं येतं तसं आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मगाशी तो बटाटा आपण स्टीम करून घेतला ना, तो मी असं हे करून घेतलं, मॅश करून घेतलं आणि याच्यामध्ये ना मी अर्धा चमचा मीठ घातलं. आता ना आपल्याला त्याच्यामध्ये ना हे आपण जे स्टफिंग केलं ना चिकनचं ते भरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी बटाट्याचा असं गोळा घेतला. आता मी तो या प्रकारे असं त्याची टोपी करून घेते अशी. आपण मोदकाला कसं करतो सेम त्याच पद्धतीत. आता त्याच्यामध्ये मी चिकनचा स्टफिंग करते. युनिक रेसिपी आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे असं आपल्याला बाइंडिंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा तो शेप द्या, मी इथे गोल शेप देते. पाहू शकता तुम्ही. बघा कळत पण नाही की याच्या आतमध्ये आपण चिकनचं स्टफिंग भरलं. अजून तुम्हाला 2-3 करून दाखवते मी. हे बघा, बघू शकता तुम्ही. जास्त बटाटा स्मॅश नाही करायचा आहे. 70 ते 80% मी बटाटा स्मॅश करून घेतला. हे बघा, पाहू शकता तुम्ही. स्टफिंग आपल्याला भरायचं आहे. हे चिकन पॅटीस आहे ना खायला अगदी अप्रतिम लागतात, सुंदर लागतात. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे बघा, पाहू शकता तुम्ही.
आता मी उरलेले असेच करून घेते. तुम्ही पाहू शकता आपलं स्टफिंग भरून झालेलं आहे. बघा दिसायला किती छान दिसतंय. सेम टू सेम आपण वडापाव कसा करतो त्याचे कसं आतमधलं असतं बटाट्याचे कसं दिसतं, दिसायला पण आहे. आतमध्ये काय आपण भरलं चिकनचं स्टफिंग. चला आता आपण फ्राय करायला घेऊया. इथे मी अर्धी वाटी रवा घेतला आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. आपल्याला हे मिक्स करायचं आहे. त्याच्यात थोडासा मसाला घालते, मिक्स करायचं. आता एक एक करून आपल्याला ह्याचं असं कोटिंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित कोटिंग करायचं आहे. एक्स्ट्रा आहे ते असं काढून घ्यायचं आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही. आता मी एका प्लेटमध्ये ठेवते. बाकीचे पण मी असं सोडलेले कोट करून घेते. तुम्ही पाहू शकता आपलं हे मस्तपैकी कोट झाले बघा, दिसायला किती छान दिसतंय. आता आपण फ्राय करून घेऊया. मी इथे ना एक तवा घेतला. आता मी चमचाभर ना तेल घालून घेते त्याच्यामध्ये. तेल पहिला मी थोडंच घातलं आहे, असं आपण हलवून घ्यायचं. गॅसची फ्लेम ना मीडियम ठेवायची, स्लो पण नाही फास्ट पण नाही, अगदी मीडियम ठेवायची. आता एक एक करून ना आपल्याला हे पॅटीस ना ह्याच्यात घालून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता दिसायला किती सुंदर दिसत आहे, खायला पण तितके सुंदर लागतात. कोणाला कळणार पण नाही की हे आपण आज चिकन पॅटीस बनवले ते. पाहू शकता तुम्ही. गॅसची फ्लेम आपल्याला तेवढीच ठेवायची, मीडियम साईजची. तुम्ही ना इथे ना ह्या कोटिंगसाठी ना मी आता रवा आणि तांदळाचा वापर केला ना पिठाचा, तुम्ही ब्रेड क्रम्स पण वापरू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी हे वापरलं, पण ह्याने पण अगदी सुंदर होतं, क्रिस्पी होतात. आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे मस्तपैकी शॅलो फ्राय करून घ्यायचं, डीप फ्राय नाही करायचं, शॅलो फ्राय करायचं आपल्याला. पाहू शकता दिसायला किती सुंदर दिसतात ते. आपल्याला एका साईडने मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. मग आपण दुसरी साईड त्याची भाजून घेऊया. आपण आता बघूया. मी ना या सुरीच्या साहाय्याने ना मी असं एक पलटून घेते. तुम्ही पाहू शकता मस्त गोल्डन कलर आला आहे. आता मी एक एक करून असं सगळे पलटी करून घेते. तुम्ही पाहू शकता मी पलटी करून घेतले. आता आपल्याला त्या साईडने पण असेच गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचे. दिसायला बघा किती छान दिसत आहेत. तुम्ही घरी कोणतं फंक्शन वगैरे असेल ना, तुम्ही स्टार्टर म्हणून याचा वापर करू शकता, बनवू शकता. हे तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुमच्या घरातल्या अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही रेसिपी आवडेल. बघा दिसायला किती छान दिसत आहे आणि पटकन होते, जास्त वेळ पण लागत नाही. आपल्या घरच्या साहित्यामध्ये ही रेसिपी होऊन जाते. तुम्ही बघू शकता मस्तपैकी असे गोल्डन फ्राय झालेले आहेत. जास्त वेळ पण नाही लागला, पटकन आपली ही रेसिपी झाली आहे. तुम्ही माझी रेसिपी नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी तुमची रजा घेते. Bye bye.